हॅपी गुढीपाडवा. तुमच्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
काय म्हणता?
माझी लग्नानंतरची पहिली पाडवा आहे, म्हणजे पहिला गुढीपाडवा आहे. पाठचा मस्त तुम्ही बघू शकताय, पूजेची तयारी सगळी चालू आहे आणि सकाळचे आता वाजलेले आहेत साडेआठ. लवकर उठता उठता करता करता तयारी करता करता थोडा उशीर होतोच, पण आता मला फटाफट आवरून कामाला पण जायचं आहे, कारण का खूप सारं काम आहे आणि मला पार्लरमध्ये खूप काम आहे, त्याच्यामुळे मला लवकर जायचंच आहे परत. आणि हे आमचे अहो रेडी आहेत. अहो
हॅलो.
हे रेडी आहेत, बघू शकता. मस्तपैकी कुर्ता घातलेला आहे व्हाईट आणि मिररेड आणि येलो कलरची, म्हणजे साखरपुड्याची साडी आहे ही एंगेजमेंटची.
हम्म.
सो आम्ही रेडी आहोत, चला तयारी.
आणि आता सगळी तयारी चलो. हम्म.
माझ्याकडे द्या.
पकडा.
इथे आमची पाडव्याची तयारी चालू आहे.
द्या पाडव्याची तयारी इकडे द्या.
जरा ही काठी मी विकत आणली होती बाजारातून आणि मग त्याच्यानंतर आता त्याला धुवून स्वच्छ ठेवली होती. त्याच्यानंतर आता त्यांना ते हळद कुंकवाची बोटे लावत आहेत आणि मी खूप सारा कडुलिंबाचा पाला आणि आंब्याची पानं आणली होती, तीही धुवून ठेवली होती, त्यांना ती ती बांधतायत. सूत घ्या ना, एवढं सूत मी आणलेलं आहे <laughs> बाहेर जाऊन विकत घेऊन एवढं मी आले मेहनतीने.
आणलेला आहे. मला हे एकदम छोटी वाटते, आमच्या इकडे गावाला किती मोठी असते माहिती आहे का?
गावी किती मोठी असते?
अरे भरपूर मोठी असते.
गावी असं असतं ना, बाबा सांगत होते कुणाची गुढी मोठी हे बघायला लोक असतात ना,
हा मग अरे कोण मोठं बांधतंय हे बघत असत.
कुणाची जास्त उंच गुढी जाते.
हम्म.
आणि मुंबईत कसं ज्याचे घरं गॅलरी वगैरे त्याच्या स्पेसनुसार बांधणार. आता आमच्या घरात गॅलरीच्यानुसार आम्ही यांच्या हाईटला थोडी कमी अशी आणलेली आहे काठी.
साडेचार फूट
किती असेल ही काठी?
साडेचार चार साडेचार फूट.
साडेचार फूट आहे ना. आमच्या गॅलरीनुसार एवढी बस झाली आम्हाला, <laughs> एवढीच उंच आमची गुढी. त्याच्यानंतर ते काठीला खणाची साडी होती ती बांधत होते. त्यांना खूप हौस आहे हे सगळं तयारी करायची, कारण का लग्नानंतरचा पहिला हा आमचा म्हणजे सण होता पाडव्याचा. त्याच्यामुळे त्यांना असं होतं की सगळं काही ते स्वतःच्या हाताने करतील आणि स्वतःच्याच त्यांच्याच हाताने त्यांना पूजा करायची होती. म्हणून त्यांनी सांगितलं होतं तू काही काम करायचं नाही, तू फक्त जेवण कर, बाकी पूजेची सगळी जबाबदारी माझी आणि मीच करणार. म्हणून त्यांनी सगळं म्हणजे ए टू झेड सगळं पूजेचं काम त्यांनीच केलेलं आहे, मी फक्त बघत होते.
काय अच्छा इथं
ह्या ज्या बत्ताशाच्या गाठी आहेत ना, यानंतर खायच्या असतात आणि कडुलिंबाचा पाला पण, कारण का आजच्या दिवशी कडुलिंबाचा पाला खाल्ल्याने असं म्हणतात की थोडंसं पोटात कडू जावं, जेणेकरून तुमच्या आरोग्यालाही चांगलं असतं आणि त्यानिमित्ताने तुम्हाला कुठले रोग होत नाहीत किंवा उष्णतेचा काही त्रास होत नाही, कारण का ह्याच्यानंतर गरमी सुरू होते ना खूप जास्त.
आमच्याकडे तर आत्ताच खूप गरमी आहे, पण त्या गरमीचा त्रास होत नाही, शरीराला कुठली बाधा होत नाही, म्हणून थोडंसं कडू खावं म्हणून कडुलिंबाचा पाला खाल्ला जातो प्रत्येकाने घरामध्ये. आणि बत्ताशे ह्याच्यासाठी खायला कारण का साखरेचं पण प्रमाणात थोडंसं शरीरात व्हावं, त्याच्यामुळे पण बत्ताशे खाल्ले जातात. हे असं शास्त्रीय कारण आहे जे मला थोडं माहिती होतं ते मी सांगितलेलं आहे. बघा आमची गुढी किती छान वाटते नाही,
हम्म, भारी वाटतंय.
सुंदर. ह्यांनी जबाबदारी घेतलेली आहे रांगोळी पण काढण्याची. हे त्यांचं सगळं टॅलेंट दाखवूनच राहणार आहेत या सणामध्ये. ते म्हणतात रांगोळीसुद्धा मी काढणार आहे.
मला येत नाही तर काढ.
बघा यांचं टॅलेंट.
रांगोळी पडतच नाही.
रांगोळी जरा खरखरीत नाही आहे ना म्हणून. कॉम्पिटिशन आहे, ह्यांची गुढी आमच्यापेक्षा उंच जाणार आहे <laughs> आमच्या समोरच्या घरामध्ये. वाटते आपली गुढी छोटी झाली.
मग मोठी आणायला पाहिजे होती मी यावेळी.
तुम्ही मला सांगितलं का मोठी काठी, आणि बिचारीने मी आणले तेवढं नशीब नाही समजत आहे.
बोललो मोठी आणायला बोललो ना तुला.
मी आणलंय तेवढं नशीब नाही समजत. यांची रांगोळी कंप्लीट होत आलेली आहे. रिग्रेट होते की त्यांची गुढी आमच्या गुढीपेक्षा मोठी आहे, त्याच्यामुळे ते म्हणतात आपण मोठी आणायला पाहिजे होती. अशी लावणार की सरळ लावताय हो?
सरळ नाही, अशी बांधायची आहे ना. बरोबर आहे ना?
अशी बघा तुमच्या हिशोबाने. हा, ही आमची गुढी बघा किती छान लागलेली आहे मस्त, पण गॅलरीत ग्रिल असल्यामुळे ते असं कव्हर झालेलं आहे.
बाजूला.
अरे आमचे किती मेहनत चालले.
तरी आपल्या सणा
ही बघा किती छान उभी राहिले मस्तपैकी, पण आमच्यापेक्षा दुसऱ्यांची गुढी थोडी मोठी आहे.
रिग्रेट.
इथे आमच्या गुढीची पूजा झाली होती, म्हणजे यथाशक्ती आम्हाला जेवढं काही माहिती आहे त्याच्या हिशोबाने आम्ही पूजा केली होती. आणि इथे आमची गुढी खूप खूप सुंदर उभी राहिली होती आणि तिचे बत्ताशाच्या माळा, साडी वगैरे इतकं छान दिसत होतं ना. आता आमची पाडव्याची पूजा वगैरे व्यवस्थित सगळं झालेलं आहे.
आता आम्ही निघालो, कारण ते माझ्या मम्मीकडे आज आम्हाला नाश्त्यासाठी आमंत्रण आहे, माझ्या बहिणीने बोलवलेलं आहे, तिकडे जातो. त्याच्यानंतर मला कामाला जायचं आहे, खूप सारं काम. आता नैवेद्याची जबाबदारी यांच्या खांद्यावर आहे, तर आता ते करतील दुपारी.
माझी चला आपण राहतो.
मी बनवून सगळं रेडी आहे, आमच्याकडे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता
आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा.
खूप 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 शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी जाओ, आमच्याकडून हीच प्रार्थना तुम्हाला.
सगळ्यांना सुख समृद्धीचं जावं.
मी चेंज केलेलं आहे फटाफट, आता मी चालले, इथेच लेट व्हायला लागलं आहे.
मम्मीकडे.
चला चला, ह्यांचं राहिलेलं झालेलं आहे. हे आहे, मी रात्रीचे दहा वाजलेत, करेक्ट दहा झालेत आणि मी दहा वाजता घरी आलेले. म्हणजे इतकं काम होतं ना, मला विचारू नका, कारण का उद्या ईद आहे, त्याच्यामुळे आज खूप जास्त काम होतं. आणि परत लग्न सीझन आहे, पाडवा आहे, सगळे फेस्टिवल एकत्र असल्यामुळे ना पार्लर फुल पॅक होतं. त्यामुळे इतकं काम होतं ना की <clears throat> जेवायलासुद्धा सोय नव्हती, इतकं होतं. तर आता फटाफट घरी आले आणि आता पटकन पूजा करूया. आता मी चेंज नाही करत कारण का साडी घालायला वेळ नाही आहे, पण हातपाय धुवून फटाफट मी ह्याच कपड्यावरती आता बाकीची उरली पूजा करून घेते. आणि हे आमचे आहेत बिचारे, आज एकटा एकटा पाडवा सेलिब्रेट केला त्यांनी घरी.
एकटा एकटा घरी.
पण काही नाही, माझं पण काम तितकंच इम्पॉर्टंट आहे जितकं ह्यांचं काम आहे, त्याच्यामुळे त्यांना समजू शकतात, आहे की नाही.
येस.
हे दोघांमधली अंडरस्टँडिंग आहे, है की नाही. एकमेकांच्या कामांना समजावून घेऊ तेव्हाच जाऊन संसाराची गाडी पुढे जाईल, है ना.
येस. म्हणजे काय? थांबा थांबा.
पण करते मी, पुऱ्या लाटते आणि ते शेकतायत, आणि म्हणजे पुऱ्या फ्राय तळतायत आणि
शिकतायत नाही. शिकतायत नाही तर म्हणते शिकतायत म्हणजे मला येतं.
शिकतायत नाही म्हटलं, शेकतायत असं म्हटलं. माझं प्रोनाऊन्सिएशन चांगलं आहे मराठीतलं. आणि आता आहेत आमच्याकडे डाळ भा म्हणजे वरण आहे, भात आहे, छोले आहेत, श्रीखंड पुरी असा मेन्यू आहे आमचा जेवणाचा रात्रीचा. तर या जेवायला. रेडी आहेत इतके सारे आणि छोले पण रेडी आहे. बघू शकता मागे किती अंधार झालेला आहे. तर इतकं लेट झालेलं आहे स्वयंपाक करायला, म्हणजे मी उशिराच आले, त्याच्यामुळे इतकं जेवण करता करता उशीर झाला मला. म्हणून माझा नवरा मला मदत करतोय, नाहीतर लोकांना काय वाटेल, बाई गो नवरा किती काम करून घेते ही, तर असं काही नाही. ते आमच्या दोघातलं प्रेम आहे किंवा अंडरस्टँडिंग आहे, किंवा बायको एकटी किती किती बिचारी बायको आले दमून, तर आपण एकमेकाला मदत करायला पाहिजे तरच होतं ना.
डबल काटून टाकलं का?
मग त्यांना दिसतंय की मी इतकं काम करते, त्याच्यामुळे ते हेल्प करायला आलेत. सो हेच त्या नात्यातला गोडवा असतो. आणि म्हणूनच मला वाटतं असे सण असतात जेणेकरून कळतं की ह्या सणांच्याद्वारे की तुमचं एकमेकांवर किती प्रेम आहे किंवा तुम्ही एकमेकाला किती समजून घेता, हे याचा मागचा अर्थ असो असं मला वाटतं. आणि याच्यातूनच कळतं की एकमेकांची कोण किती काळजी घेतं. लग्नाच्या पहिल्या पाडव्यानिमित्त यांना एक छोटंसं गिफ्ट.
शेवट असं My God, shirt भेटलेला आहे मला ग्रे लाईनचा.
कसं वाटलं?
मस्त.
हे माझ्याकडनं छोटंसं गिफ्ट, पण माझ्या मम्मीने, म्हणजे आज आमच्या लग्नाचा पहिला पाडवा आहे, त्याच्यामुळे मम्मीने म्हटलं होतं की जावायला आणि मुलीला कपडे घ्यायचे असतात.
पहिला वाटला.
तर ती म्हणाली तुमच्याकडे इतके कपडे झालेत की आता कपडे ठेवायला जागा नाही आहे. त्याच्यामुळे ती म्हणाली मी काही कपडे घेत नाही. तिने कॅशच दिली आमच्या दोघांना पण. ती म्हणाली तुम्हाला हवं ते घ्या त्याच्याने, त्याच्यामुळे त्यांनी कॅश दिली. मग ह्या साहेबांनी काय केलं, यांनी पण पाडव्याचं गिफ्ट म्हणून मला जीपे केला, पैसे पाठवले आणि म्हणाले तुला हवं ते घे, कारण का तुझ्याकडे प्रचंड साड्या झाल्यात, प्रचंड ड्रेस आहेत, त्याच्यामुळे तुला हवं ते घे म्हणून त्यांनीही जीपे केला. म्हणून ह्या दोघांनी पैसे देऊन मांडवली केलेली आहे. पण मी अशी नाही,
आणि माझ्यासाठी हे शर्ट आलेला आहे ज्याची मला गरज होती.
पण मी जरा हां पण मी जरा हुशार आहे, त्याच्यामुळे यांच्यासाठी मी मस्त त्यांचं फेवरेट ब्रँडचं फेवरेट, ज्या फेवरेट दुकानातून ते घेतात, आता फेवरेट शोरूममधून फेवरेट ब्रँडचं फेवरेट टी शर्ट शर्ट घेऊन आलेले आहे.
<laughs>
तर कसं वाटलं?
त्याच्यामुळे thank you.